महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. यासाठी 25 वर्षाचा आराखडा तयार करण्याचे काम शासनाच्या वतीने सुरू झालेले आहे. महाराष्ट्रात मराठी राजभाषेचा वापर सक्तीचा केला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी, हिंदी, इंग्रजी असे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होईल. यासाठी शासनाने विविध प्रकारच्या समित्या नेमल्या आहेत. त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कार्यवाही करणार आहे. देशातील विद्यापीठांत मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा विचार सुरू आहे. राज्यात मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा सूत्र.
राज्यांबाहेरील विद्यापीठांमध्ये मराठी शिक्षण विभाग करणार. महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. यासाठी 25 वर्षांचा आराखडा तयार करण्याचे काम शासनाच्या वतीने सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रात मराठी राजभाषेचा वापर सक्तीचा केला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी, हिंदी, इंग्रजी असे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होईल. यासाठी शासनाने विविध प्रकारच्या समित्या नेमल्या आहेत. त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कारवाई करणार आहे. देशातील विद्यापीठांमध्ये मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा विचार सुरू आहे.
Bureau reporter Ashwin Ilage, KTV news, Mumbai.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.